सद्धम्माचा लोप होण्याची काही कारणं भगवान बुद्धांनी सांगितलेली आहेत. धम्म असतो, कालांतराने धम्मामध्ये भेसळ होते आणि भेसळ झाल्यानंतर धम्म हा नष्ट होत जातो आणि भेसळ झाल्यानंतर जे फळं लोकांना भेटली पाहिजे ते भेटत नाही किंवा लोक धर्मावर चालत नाही, धम्माचं पालन करत नाही, शिलाचं पालन करत नाही, समाधीचं पालन करत नाही आणि म्हणून लोकांना फायदा सुद्धा होत नाही असं भगवंत सांगतात. खूप छान सुत्त हे. आज आपण हे सुत्त बघूया. बरेच लोकांना हे प्रश्न पडत असतील की का भारतामध्ये इतक्या चांगल्या पद्धतीने लोक धम्माचं पालन करत नाहीये. फार मोठ्या प्रमाणामध्ये एक समाज आता महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा भारतामध्ये बनलेला आहे, बरोबर? पण धम्मापासून किती जवळ आहे, किती लांब आहे, ज्याने त्याने याच्यावरती विचार करावा, स्वतःला हे प्रश्न विचारावे. एकीकडे आपण म्हणतो की आम्ही भारत बौद्धमय करू, पण त्यासाठी आपण काय प्रयत्न करतोय, बरोबर? वैयक्तिक लेवलवरती आणि सामाजिक लेवलवरती, बरोबर? हा एक प्रश्न आहेच समाजापुढे. आणि प्रश्न आता असा की खरं सद्धम्म आहे का? आपल्यापर्यंत सद्धम्म धम्म हा पोहोचत आहे का? आपल्याला कळत आहे का? बरोबर? आणि आपण हे ऐकून याचं आचरण करत आहोत का, पालन करत आहोत का? हा एक खूप मोठा प्रश्न आहे. ठीक आहे, आज आपण बघूया सद्धम्मपती रूपकं सुत्त. फार महत्वाचं सुत्त आहे मित्रांनो. समजणारे याला खूप चांगल्या प्रकारे समजून घेतील. धम्म का लोप पावतो, धम्म हा नष्ट कसा होतो, हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघूया. नमो बुद्धाय, जय भीम मंडळी. मी धर्मपाल साळुंके पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो धम्मसंगायनमध्ये. आपण खूप चांगल्या प्रकारे आता मागच्या बऱ्याच काळापासून खूप चांगल्या प्रकारे धम्मदेसना ऐकत आहात आणि नुकतीच आपण एक अग्रश्रावकांची एक सिरीज सुरू केलेली आहे. धुतांग आपण बघितलं, धुतांग आपण अजून पुढे फार डिटेलमध्ये बघणार आहोत. आजचा विषय फार महत्त्वाचा होता, जो बऱ्याच काळापासून घ्यायचा होता, की धम्म लोप पावण्याचे काही कारणं असतात आणि आता खरोखर धम्म आपल्या समोर आहे का, किंवा धम्म जेव्हा लोप पावतो, नष्ट होतो, त्याची काही कारणं असतात, ती आता समाजामध्ये आहेत का, हे आपण आज बघूया. खूप प्रखर व्यक्तिमत्व असे भंते महाकस्सप बुद्धांसारखेच दिसणारे लोक कधी कधी कन्फ्यूज व्हायचे की बुद्ध कोण आहे आणि महाकस्सप कोण आहेत. इतके तेजवान असे हे महाकस्सप, धुतांगधारी, 13 धुतांगामध्ये अग्र, बुद्धांनंतर जर कोणी धुतांग करत असेल त्या लेवलचं तर महाकस्सप भंतेजी. यांच्या आधी मी खूप आधी खूप चांगले चांगले व्हिडिओ बनवलेले आहेत. खूप मोठ्या यांचं कार्य आहे. सारीपुत्त महामोग्गलांसारखेच महाकस्सप आहेत. खूप मोठ्या यांचं कार्य आहे. आज जर ते नसले असते, समजा संघामध्ये ते नसले असते, तर आपल्यापर्यंत धम्म सुद्धा आला नसता. बुद्ध होऊन गेले असते, बुद्धांनी धम्म पण सांगितला असता, पण आपल्यापर्यंत धम्म आला गेला नसता. हे पण आपण बघूया कसा. मी आधी पण सांगितलंय, पुढे पण सांगेल खूप चांगल्या प्रकारे. तर एके वेळेस भंते महाकस्सप हे बुद्धांकडे जातात आणि भगवंतांना काही प्रश्न विचारतात आणि भगवंत याच्यावरती उत्तर देतात आणि मग हे सुत्त आता सुरू होतं. फार महत्वाचं सुत्त आहे.
आज समाजामध्ये भंते महाकश्यप यांच्यासारखे भिक्षू असले पाहिजे होते, असले पाहिजे किंवा कोणी बनलं पाहिजे. इतकं प्रखर, इतकं कडक व्यक्तिमत्व, इतकं कठोरपणे नियमांचं पालन करणारे कोणीतरी असं पाहिजे की जो संघाला हलवून टाकेल. जिथे काही चुकलेलं आहे तिथं चुकीचं आहे बोलणारं, ते चांगलं आहे त्याला चांगलं आहे बोलणारं, असं कोणीतरी पाहिजे. याचा थोडाफार समाजामध्ये अभाव दिसतोय, संघामध्ये सुद्धा अभाव दिसतोय. त्याच्यातनं आपल्याला काही गोष्टी क्लिअर होतात. एक, सद्धम्म लोप का पावतो, संपून का जातो, नष्ट का होतं, त्याचे काही कारण आहेत, बुद्ध पण सांगतात. आणि भंते महाकश्यप हे बुद्धांना का विचारतायत, भगवंतांना का विचारतात, यावरून भंते महाकश्यप यांचं एक पर्सनॅलिटी आपल्याला दिसतंय, व्यक्तिमत्व दिसतंय की हे भंतेजी असं विचार करतायत आणि खरोखर असं आहे का. म्हणजे भंते महाकश्यप यांचं एक तत्परता म्हणा किंवा काळजी म्हणा, ते आपल्याला दिसून होतं धम्माप्रतीची. ठीक आहे, फार महत्वाचं आहे हा. ठीक आहे, आपण बघूया सुद्धा. एवं मे सुतं एकं समयं भगवा सावध्यं विहरति जेतवने अनाथपिंडिकस्य आरामे अथको आयस्मा महाकश्यपो येन भगवा तेन उपसंकमी उपसंकमित्वा भगवन्तं अभिवादित्वा एकमन्तं निसीदि एकमन्तं निसिन्नुखो आयस्मा महाकश्यपो भगवन्तं एतदवोच. भगवान श्रावस्तीमध्ये राहत आहेत, त्या ठिकाणी अनाथपिंडिकाच्या आरामामध्ये राहत आहेत. तेव्हा महाकश्यप भंतेजी येतात, बुद्धांकडे जातात, भगवंतांना वंदन करतात, एका ठिकाणी बसतात आणि मग आता भगवान बुद्धांना सांगतायत, काहीतरी विचारतायत. काय? कोण खो भंते हेतु को पच्चयो येन पुब्बे अप्पत्तराणि चेव सिक्खापदानि अहिंसु बहुतराच भिक्खु अय्याय संठहंसुं. की भगवंत काय कारण आहे, काय हेतू आहे की आधी तर सिक्खापद म्हणजे धम्म, धम्म किंवा सुत्त, अप्पत्तरानी खूपच कमी प्रमाणामध्ये सुत्त सांगितले गेलेले होते, खूपच कमी प्रमाणामध्ये धम्म सांगितला गेलेला होता. पण बहुतराच भिक्खू, पण खूप सारे भिक्खू हे धम्मामध्ये प्रतिष्ठित होते. सांगायचा अर्थ असा की जेवढं धम्माची क्वांटिटी आहे त्याच्या तुलनेमध्ये, त्याच्या प्रपोर्शनमध्ये खूप लोक अरहंत होते असं म्हणू आपण सोप्या भाषेमध्ये. पण को बनभंते हेतु पच्चयो येन तरही बहुतरानी चेव सिक्खापदानी अप्पतराच भिक्खू अय्याय संटहत्तींच. पण आजच्या तुलनेमध्ये भगवान आज धम्म खूप मोठ्या प्रमाणामध्ये सांगितला गेलेला आहे. सुत्त आहे, जातक आहे, धम्मपद आहे, वेगळे वेगळे आहे, अभिधम्म आहे. पण ह्या धम्माच्या तुलनेमध्ये संघामध्ये आता एवढे अरहंत नाहीये असं भंते महाकश्यप बुद्धांना विचारतायत. कळतंय तुम्हाला? बुद्धांच्या वेळेसच हा प्रश्न उठलाय.
महाकश्यप भंतेजी जे सारीपुत्त महामोग्गलान यांच्यानंतर त्यांचा नंबर लागतो महाकश्यप भंतेजी समजा, तर हे भंतेजी आता विचारतायत बुद्धांना की भगवान आधी तर धम्म खूप कमी होता, तुम्ही काही जास्त धम्म सांगितला पण नव्हता, बरोबर, पण तरी अरहंतांची संख्या त्या तुलनेमध्ये खूप होते, त्यांचं प्रपोर्शन खूप जास्त होतं समजा, बरोबर. पण आता इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण धम्म सांगितलं आहे, पण त्याच्या तुलनेमध्ये अरहंतांची संख्या जेवढी पाहिजे होती तेवढी नाहीये असं म्हणतात. हा प्रश्न बुद्धांच्या वेळेस उठलेला आहे. जरी संख्या लाखोंमध्ये असेल पण धम्माच्या तुलनेमध्ये तेवढी संख्या नाहीये असं महाकश्यप म्हणतात. ही फार विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मग आता भगवान काय म्हणतील याच्यावरती, बरोबर? भगवान म्हणतात एवं एवं चेतंग कश्यप, हो कश्यप, असंच असतं, असंच होतं. काय होती सत्तेसु हायमानेसु सद्धम्मे अंतर्धायमाने. सत्वांच्या सत्व म्हणजे आपण, जेव्हा आपण हायमानेसु, जेव्हा आपलीच क्वालिटी कमी कमी होत जाते ना, आपलीच क्वालिटी आपल्यामध्ये दुर्गुण जास्त येत जातात, आपण हीन होत नाही, अधर्मिक होत नाही, क्वालिटीज कमी होत नाही, तोपर्यंत धम्म खूप चांगला असतो. पण एकदा का शील तुटलं, हीन होत गेलो, क्वालिटी खराब होत गेली, तर धम्म पण हा हळूहळू हळूहळू लोप पावतो असं भगवान सांगतात. बहुतरानी चेव सिक्खापदानी होंती अप्पतराच भिक्खू वगैरे. बुद्ध ते म्हणतात, ते सांगतात की बरोबर, जेव्हा सत्तेसू, जेव्हा हे सत्व म्हणजे आपण मनुष्य लोक हीन पावतात, बरोबर, त्यांचे गुण नाहीसे व्हायला लागतात, धम्म पण नाहीसा व्हायला लागतो असं म्हणतात. ठीक आहे. धम्म काय आहे? धम्म तर हा नॅचरल आहे, बरोबर, कॉन्स्टंट आहे समजा, पण तो लोकांवरती आधारित आहे. जर लोक शीलवान असलं तर धम्म टिकेल, तर लोक शीलवान नाहीये तर धम्म का टिकेल? सगळ्यात सोपी गोष्ट आहे, एकदम बरोबर. ठीक आहे. मग आणि अशा प्रकारे भगवान पुढे म्हणतात, न ताव कस्सप सद्धम्मस अंतर्धानं होती याव, जोपर्यंत धम्म हा नष्ट होत नाही, कधीपर्यंत? याव न सद्धम्मपती रूपकं लोके उपजती, की धम्मामध्ये जोपर्यंत भेसळ होत नाही ना तोपर्यंत धम्म हा लोप पावत नाही, धम्म नष्ट होत नाही. भेसळ काय? ठीक आहे. यतो च खो कस्सप सद्धम्म पतिक रूपकं लोके उपजती अत सद्धम्मस्स अंतर्धानं होते. आणि जसं धम्मामध्ये भेसळ झाली तसंच धम्म हा नष्ट नष्ट होत जातो आणि कायमस्वरूपी नष्ट होऊन जातो असं भगवान सांगतात. मग प्रश्न आता असा, भेसळ म्हणजे काय? बरोबर, मोठा प्रश्न आहे ना, भेसळ म्हणजे काय? आता जसं भेसळ शब्द आला, लोक आता विचार करायला लागतात, खूप मोठे मोठे उदाहरणं देऊ लागतात की धम्मामध्ये भेसळ झालेली आहे, ब्राह्मणांनी भेसळ केलेली आहे, असं न तसं, तसं ना असं. त्या लोकांनी कधीच हातामध्ये पुस्तकं घेतलेले नाहीये, त्रिपिटकाचं एखादं पुस्तक हातामध्ये घेतलेलं नाहीये, पाली वाचलेली नाहीये, पालीचं मराठीमध्ये हिंदीमध्ये ट्रान्सलेशन वाचलेलं नाहीये, ज्या लोकांना 6 बौद्ध संगीती माहिती नाहीये, ज्या लोकांनी कधी बुद्धांनी त्यांचा धम्म पहिले 100 पानं सुद्धा वाचलेले नाहीये, अशा लोकांना खूप मोठा प्रश्न पडतो की धम्मामध्ये भेसळ झालेली आहे आणि ती ब्राह्मणांनी केलेली आहे असं लोकांना वाटतं. बरोबर? किती मूर्खपणा असेल ना हा. जर आपण अभ्यास करत नसू आणि फक्त असेच फक्त काही काही वाक्य बोलत असू आणि स्वतःचं नुकसान करून घेत असू आणि अजून धम्माला बदनाम करत असू, आपणच दुसरे काय करतील बदनाम, आपणच बदनाम करत असू. हातामध्ये पुस्तकं नाही घ्यायचे, हातामध्ये सुत्त नाही वाचायचं, कोणत्या भंतेंकडनं हे प्रश्न विचारायचे नाही, त्यांच्याकडनं उत्तर नाही घ्यायचं, विहारात तर जाणं सोडूनच द्यायचं आणि म्हणायचं की ब्राह्मणांनी धम्मामध्ये भेसळ केलेली आहे. का? तर यांना इथं देवता नरक वेरक आलेलं आहे आणि यांना हे पटत नाही म्हणून. बरोबर? जर सुत्त वाचणार नाही, अभ्यास करणार नाही, अरे त्रिपिटक सोडा, बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथच वाचणार नाही, तर कशा प्रकारे हे प्रश्न तुमचे सुटतील आणि समाजामध्ये असंच मूर्खासारखं हिंडत राहतील. खूप चांगले चांगले श्रद्धावान लोक, हुशार लोक धम्माचा अभ्यास करून लोकांना धम्म सांगत आहेत, ऑनलाईन म्हणा, ऑफलाईन म्हणा, विहारामध्ये, चांगल्या संघामध्ये, पण लोक धम्मापासून दूर पडत आहेत. का? आमच्या सत्सद विवेक बुद्धीला पटत नाही. हे इतके हुशार लोक की यांना बुद्धांचा धम्म कळत नाहीये आणि यांना हे समजून सुद्धा घ्यायचं नाहीये. अशा लोकांची संख्या खूप असते. पण श्रद्धासंपन्न लोक खूप चांगल्या प्रकारे शिलाचं पालन करून, उपोसथ करून, समथ VIPASSANA करून स्वतःचं मंगल करून घेत असतात. आणि हा व्हिडिओ त्याच लोकांसाठी आहे, साधू कार्य. मग आता भेसळ म्हणजे काय मित्रांनो? जेव्हा धम्मासारखंच कोणीतरी आचरण करू लागतं की जसं ते धम्म आहे, पण मुळात तो धम्म नसतो, तोही भेसळ झालेली असते. कशामध्ये? आचरणामध्ये, सांगण्यामध्ये, वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये, दाखवण्यामध्ये सगळी भेसळच आहे. अंगावर चिवर आहे पण चिवरासारखं एक पण गुण नाहीये, नावाला उपासक आहे पण उपासकाचे एक पण गुण नाहीये, हेच भेसळ झाली ना. आता बुद्ध पुढे सांगतात की बाबा काय कारण आहे, ठीक आहे. आता भगवान थोडे थोडे उदाहरणं देतात. कसं? दोन उदाहरणं देतात, सोपं सोपं आहे की जसं सोनं 100% सोनं आहे, खरं आहे, बरोबर, 24 कॅरेटचं सोनं आहे, जोपर्यंत याच्यामध्ये काही मिलावट होत नाही त्याचं जे प्युरिटी आहे कमी कमी होणार नाही, बरोबर बरोबर. त्याच्यामध्ये आपण काही ॲड केलं मग ते 22 कॅरेटचं होईल, 20 कॅरेटचं होईल, 18 कॅरेटचं होईल, बरोबर. सोन्याचा भाव पण कमी कमी होतोय, बरोबर. जर आपण त्याच्यामध्ये काही ॲड करत गेलो तो, मिश्रण करत गेलो तर. तसं धम्म आहे, धम्मामध्ये जोपर्यंत दुसरे लोक काही टाकणार नाही, आपणच म्हणा, दुसरे काय आपणच, तोपर्यंत ते काय कमी कमी तसा इंटेन्सिटी, धम्माची प्युरिटी कमी कमी होणार नाही, असं बुद्ध सांगतात. आणि अजून एक थोडं कठीण उदाहरण असं की ह्या पूर्ण भूतलावावरती पृथ्वी धातू आहे, आपो आपो धातू आहे, तेजो धातू आहे, वायो धातू आहे. हे चार गोष्टी आहेत, याच्या पलीकडे काही नाही रूपमध्ये. हा, बरोबर. आणि याच्यामधूनच मनुष्य उत्पन्न होतो, बरोबर. आणि हाच मनुष्य मूर्ख होऊन अशा प्रकारच्या गोष्टी करू लागतो, जेणेकरून धम्म हा धम्म नाहीसा होत जातो, असं तो करत जातो. आणि भगवान बुद्ध पुढे एकच तीन शब्द म्हणतात फक्त, काय? नावा आधिके नेव ओपिलवती. काय नाव आहे ना, नाव जड झाली ना तर ही डुबायला लागते. सांगायचा अर्थ असा की नावे म्हणजे एखाद्या व्यक्तीमध्ये भरपूर दुर्गुण असतील ना तो डुबायला लागेल, त्याचा ऱ्हास होईल. आपण मागे पराभव सुद्धा बघितलेलं आहे, बरोबर. तसं धम्मामध्ये जर खूप सारी भेसळ होऊ लागली, धम्म डुबेल. खरा धम्म नकली धम्म वरवरती असेल आणि खरा धम्म हा लुप्त झालेला असेल. अशा प्रकारे भगवंत सांगतायत मित्रांनो, फार महत्वाचं आहे. आता श्रद्धा संपन्न लोक, शीलवान लोक खूप चांगल्या प्रकारे याला समजून घेतील. नीट ऐका मित्रांनो. मग भगवंत म्हणतात की बाबा असे काही कारण आहे, 5 कारणं आहे. त्या 5 कारणामुळे धम्मामध्ये भेसळ होते, धम्म लोप पावतो आणि नंतर पूर्णपणे नष्ट होऊन जातो. ठिती या पूर्णपणे नष्ट होतो. कसा होतो बघा, नीट ऐका, फार सोपं आहे आणि नीट ऐका. पंचखोमे कस्सप ओक्क मनिया धम्मा सद्धम्मस्स सम्मोसाय अंतर्धानाय संवत्तंती. की अशा प्रकारे ना धम्मामध्ये आता भेसळ एंटर होते, हा, आणि कालांतराने धम्माचा ऱ्हास होतो असं म्हणतात. आणि पुढे असं आहे की ठितिया की धम्मामध्ये ह्या गोष्टी असल्यानं तर धम्म पूर्णपणे नष्ट होऊन जातो. कसं? इध कस्सप भिक्खू भिक्खुनियो उपासका उपासिकायो सत्थरी अगारवा विहरंती अपतिस्सा. की भिक्षू भिक्षुणी, उपासक उपासिका हे भगवंतांप्रती गौरव करत नाही किंवा श्रद्धा ठेवत नाही. भगवान बुद्धांमध्ये श्रद्धा नसते, बुद्ध गुणामध्ये श्रद्धा नसते, बरोबर. बुद्धांप्रती श्रद्धा नाहीये, बरोबर. कोणाची? उपासक उपासिका, भिक्षू भिक्षुणी यांची जर ह्या चारही लोकांपैकी कोणाची बुद्धांमध्ये श्रद्धा नसेल ना तर हे धम्म ऱ्हास होण्याचं कारण आहे, बरोबर. आपण उपासक आहोत, उपासिका आहोत, आपल्या आजूबाजूला बघा, इतका मोठा समाज आहे आणि समाजामध्ये किती लोकांची श्रद्धा बुद्धांवर आहे. बुद्ध गुण कोण खूप चांगल्या प्रकारे समजून घेतलेला आहे, कोणी समजलेलं आहे ते बघा. खरोखर लोकांची बुद्धांमध्ये श्रद्धा आहे का? आजूबाजूला बघा, बरोबर. पुढे धम्मे अगारवा विहरंते अपतिस्सा. धम्मामध्ये, बरोबर, जो आपण आता धम्म ऐकतोय, सुत्त आहे, धम्मपद आहे किंवा सगळं त्रिपिटक आहे, हा धम्मच आहे. याच्यामध्ये श्रद्धा नाहीये, अगार गौरव नाहीये अजिबात, बरोबर, श्रद्धा नाहीये.
किती लोकांचा धम्मामध्ये श्रद्धा आहे? असा एक मोठा समाज आहे, ते म्हणतात मला पटत नाहीये, माझ्या सत्सद विवेक बुद्धीला पटत नाहीये. बुद्ध म्हणतात पटलं तर घ्या. अरे माणसांनो, बुद्ध कोणाला म्हणाले पटलं तर घ्या? कलामाला म्हटलेत. तसं किसा गौतमीला म्हटले की बाळा ठीक आहे, तू मोहरे आण, बरोबर, मग मी तुला धम्म सांगेल, मग मी तुझ्या मुलाला जिवंत करेल, बरोबर. अंगुलीमालाला काय काय उदाहरणं दिली, बरोबर. असं प्रत्येकाला उदाहरणं देण्याचं बुद्धांचं एक टेक्निक होते. कलाम तितका लेवलचा होता, कलामची अवकात ती होती, म्हणून त्याला तसं म्हटलं, बाबा तू बघ, तुला पटलं तर तू घे. कारण की बुद्धांना माहिती होतं त्याची क्वालिटी काय आहे. तो बसला, त्याने ध्यान केलं, त्याला कळलं, बस एवढं सोपं होतं. तुम्हाला मला म्हणतील पटलं तर घ्या, आपण एवढे हुशार, इतकी आपली बुद्धिमत्ता, अरे काय कलाम कुठे, आपण कुठे, माझ्या सत्सद विवेक बुद्धीला पटत नाही, लोक असं म्हणतात. कमाल आहे, नुकसान करून घ्या. असो, श्रद्धा संपन्न लोक, हे बघा किती लोकांची धम्मामध्ये श्रद्धा आहे. तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघतायत ना, तर आपली धम्मामध्ये श्रद्धा आहे, ठीक आहे. साधुकार या गोष्टीचा, आणि खूप फळं पुढे भरपूर फळं आहेत, साधुकार आहे, वेळ लागू शकतो, ठीक आहे, पण पुढे खूप सारी फळं आहेत, खूप फायदे होणार आहेत, ठीक आहे. असो, संघामध्ये आता खूप मोठा डिबेट आहे. संघ नेमकं काय? ज्यांना सुपटिपन्नो खूप चांगल्या प्रकारे संघ गुण खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे ना, ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की बुद्धांनी संघ कोणाला म्हटलेलं आहे. मग ते चिवरधारी व्यक्ती आहेत का संघ कोणी दुसरा आहे? सांगा कोणीतरी कमेंट बॉक्समध्ये. नसेल कळत तर जाऊन संघ गुणाचा व्हिडिओ बघा, खूप चांगल्या प्रकारे बुद्धांनी सांगितले की संघ काय आहे. एक उपासक सुद्धा संघामध्ये येऊ शकतो, पण तो काय असला पाहिजे सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. संघाची डेफिनेशन काय आहे, संघ काय आहे सांगा कमेंट बॉक्समध्ये, ठीक आहे. फार महत्त्वाचं आहे हे समजलं पाहिजे. आपण कोणाला काय असं दोष देत नाही किंवा असं काउंटर करत नाहीये, पण संघाची डेफिनेशन काय कोणाला माहिती असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, हा ठीक आहे. पुढे सिखाय अगारवा विहरंती. सिखाय म्हणजे काय? डिसिप्लिन काय? डिसिप्लिन आहे. काय डिसिप्लिन आहे? विनय. 227 नियम आहेत भिक्षूंसाठी, 311 नियम आहेत भिक्षुणींसाठी. आज सगळे नियम धाब्यावर ठेवलेले आहेत. विकाल भोजन किती प्रमाणामध्ये लोक पाळतात माहिती नाही, संघ पाळतो माहिती नाहीये, क्वचितच असेल असे लोक, बरोबर. मी पण खूप कमी भिक्षू लोक बघितलेले आहेत जे विकाल भोजन या संघात या शिलाचं पालन खूप चांगल्या प्रकारे करतात. आणि उपासकांनी याच्यावरती लक्ष ठेवलं गेलं पाहिजे की 10 प्रकारच्या शिलाचं पालन होतंय का, चुकलं तर बोललं पाहिजे, ठीक आहे. असो, तेव्हा जाऊन तर संघ टिकेल, तेव्हा जाऊन तर धम्म टिकेल, तेव्हा जाऊन तर पुढे भारत बौद्धमय होऊ शकतो, आपण असे स्वप्न बघू शकतो, बरोबर. धम्म टिकेल तर. नंतर समाधिस्मिंग, समाधी काय? समत Vipassana. समत Vipassana टिकेल तरच धम्म टिकेल. आज किती लोक आनापान करतायत, Vipassana करतायत, समाधीमध्ये समत विपश्यनामध्ये अजिबात इंटरेस्ट नाहीये, त्याच्याप्रती रिस्पेक्ट नाहीये, गौरव नाहीये, श्रद्धा नाहीये. मित्रांनो, जर कोणी Vipassana'ला गेलं आहे त्यांनी बघा तिथे कोणता समाज जास्त असतो आणि आपला समाज किती असतो. खरं तर असं बोललं नाही पाहिजे, पण एक अभ्यास म्हणून बघितलं पाहिजे की समाजातील किती लोक Vipassana करत आहेत, आनापान करत आहेत. आपली मुलं जे आता विशीमध्ये आलेली आहेत, वय वर्ष 20 पूर्ण पाहिजे Vipassana करण्यासाठी, आपली मुलं किती Vipassana'ला जात आहेत ते सुद्धा बघा, बरोबर. खरोखर समाज Vipassana'कडे आहे का? जो मूळ धम्म आहे, कोर आहे एकदम, बरोबर, पय्या कोर आहे, त्याच्यापासून समाज लांब आहे. हे तर बुद्ध सांगतायत, हे सुत्त काय मी लिहिलं नाहीये, बरोबर, भगवंत सांगतायत, त्रिपिटकामध्ये आहेत. हे 5 कारणं आहे. पहिलं कारण बुद्धांमध्ये श्रद्धा नाहीये, दुसरं धम्मामध्ये श्रद्धा नाहीये, तिसरं संघामध्ये श्रद्धा नाहीये, नाही त्यांच्याबद्दल रिस्पेक्ट आहे, नाही त्यांचे गुण माहिती आहेत. चौथं सिक्खा डिसिप्लिनमध्ये जे आपले शील आहेत, आपल्यासाठी शील आहेत आणि भिक्षू संघासाठी नियम आहे, त्याच्याबद्दल अजिबात रिस्पेक्ट नाहीये, बरोबर, एकदम विचित्रपणे वागणूक असेल, आचरण असेल तर. आणि शेवटी काय, जो मेन धर्म काय आहे, मध्यम पटिपदा, समाधी पुढे काय आहे, समाधी Vipassana. जर हेच करत नाहीये समाज, धम्म उपासक किंवा उपासिका, भिक्षू किंवा भिक्षुणी, तर कशा प्रकारे धम्म टिकेल? आणि तुम्ही म्हणतात की भारत बौद्धम करायचं आहे का फक्त सर्टिफिकेटवरती बौद्ध लिहायचं आपल्याला, आचरणामध्ये बौद्ध नको लोक? हा प्रश्न विचारला गेला पाहिजे मित्रांनो. असल्या प्रकारचं प्रबोधन सुद्धा झालं पाहिजे समाजामध्ये. प्रबोधनाचे भरपूर प्रकार आहेत. धार्मिक प्रबोधन करायचं असेल तर ह्या गोष्टींमधनंच जावं लागेल, शील, समाधी, पय्या. आता आपण स्वतःला ओळखा की आपण आपल्यामध्ये ह्या 5 क्वालिटीज आहेत का? असेल तर साधुकार आहे. त्या लोकांनी मागे सारंदद सुत्त बघितलं नसेल ना, ते बघा आणि स्वतःला ओळखा की मी कुठल्या कॅटेगरीमध्ये बसते, मी कुठल्या कॅटेगरीमध्ये बसतो, मला कुठपर्यंत धम्म कळालेला आहे, ह्या 5 रत्नांपैकी माझ्याकडे किती रत्न आहेत हे पण बघा. ठीक आहे, फार महत्त्वाचं आहे. श्रद्धा संपन्न उपासक उपासिका याला खूप चांगल्या प्रकारे समजून घेतील, मोटिवेशन आणतील आणि खूप चांगल्या प्रकारे आधी स्वतःचं भलं करतील आणि मग हळूहळू समाजामध्ये पण परिवर्तन होईल. ठीक आहे, आपलं आचरण बघून लोक प्रसन्न होतील, मोटिवेशन त्यांना मिळेल, असं आपल्याला वागायचं आहे. हो, दुर्गुण असतील, कोणी 100% अजून शुद्ध नाहीये, परिपक्व नाहीये, काहीतरी दुर्गुण असेल, राग असेल, क्रोध असेल, वासना असेल, इतर काहीतरी असेल, बरोबर. पण हळूहळू चांगल्या गोष्टींवरती फोकस करायचा आहे. चांगल्या गोष्टी वाढल्यात ना, वाईट गोष्टी कमी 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 होत जातील. ठीक आहे, हा मोठा प्रवास आहे. पण धार्मिक व्यक्ती, श्रद्धासंपन्न व्यक्ती नेहमी प्रयत्नशील असतो. ठीक आहे, नेहमी प्रयत्नशील असतो. कधी कधी प्रवास कठीण पण होऊ शकतो, पण धम्म सोबत असतो तर धम्म रक्षा करतो, धम्म मदत करतो. ठीक आहे, अशा प्रकारे मित्रांनो आजचं सुत्त फार महत्त्वाचं होतं. धम्म का ऱ्हास पावतो, धम्म का नष्ट होतो, हे तुम्हाला मला माहिती असलं पाहिजे. आता आपली जबाबदारी आहे, धम्म टिकवायचं आहे तर बाबा ह्या 5 गोष्टींकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे, बरोबर? अशाच प्रकारे. ठीक आहे. श्रद्धा संपन्न उपासक उपासिका, आपण इथपर्यंत व्हिडिओ बघत आलात, मला कळू द्या कोण इथपर्यंत व्हिडिओ बघत येत आहेत आणि सांगा की हो, हे 5 गोष्टींचं आम्ही पालन करू, आम्ही ह्या 5 गोष्टींचं अनुमोदन करतोय, आमच्यामध्ये ह्या 5 गोष्टी आहेत, ह्या 5 क्वालिटीज आमच्यामध्ये आहे. कमेंट बॉक्समध्ये सांगा, बघू कोणते श्रद्धावान लोक आहेत. ठीक आहे. इतक्या चांगल्या प्रकारे आपण धम्म श्रवण करत आहात. फक्त 2 लोकांना हा व्हिडिओ पाठवा, जास्त नाही, 2 लोकांना हा व्हिडिओ पाठवा, लोकांपर्यंत जाऊ द्या की कसं पाली टू पाली कोण कसं शिकवतंय, कशा प्रकारे खरा धम्म लोकांसमोर येतोय. ठीक आहे, लोकांना कळू द्या, आपली पण दान पारामी होऊ द्या, लोकांना कळू द्या, जास्त नाही, फक्त 2 लोकांना पाठवा. अशा 2 लोकांना पाठवा जे हा व्हिडिओ बघतील, पूर्ण बघतील. उगाच 100 व्हॉट्सअप ग्रुपमध्ये टाकू नका, काही गरज नाहीये. असे 2 लोकांना पाठवा जो हा व्हिडिओ पूर्ण बघतील, त्यांच्यामध्ये श्रद्धा आहे, जेणेकरून त्यांचं मंगल हो, त्यांचं कल्याण हो. मित्रांनो, खूप चांगल्या प्रकारे आपण धम्म ऐकत आहोत. माझ्या बोलण्यातनं, वागण्यातनं, काही सांगण्यातनं काही चुकी होत असेल तर बुद्ध धम्म संघ मला क्षमा करो. जे काही पुण्य मी आता ह्या खूप चांगल्या सकाळी हा धम्म देशना देत असताना कमवलेलं आहे, हे मी आपल्या सगळ्यांसोबत शेअर करतो. आपली दुःखातून, रोगातून मुक्ती हो, कर्जातून मुक्ती हो, जे काही संकट आले असतील त्या संकटातून मुक्ती हो, आपल्या पारामी पूर्ण हो, जसं पारामी पूर्ण हो, आपली श्रद्धा बल वाढवून सील समाधी पय्या खूप चांगल्या प्रकारे आपल्याला जमो. कालांतराने अरहंतांचे दर्शन हो, बुद्धांचे दर्शन हो. साधू साधू साधू, निब्बाण सुख लाभो. साधू साधू साधू.